हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आपण बद्धकोणासन ह्या आसनाची प्रॅक्टिस करत आहोत. तर बद्धकोणासन याला कॉबलर पोज असे सुद्धा म्हणतात, त्याच प्रकारे याला butterfly pose असे सुद्धा म्हणतात. तर ह्या आसनाचे फायदे सांगायला गेले तर असंख्य असे फायदे आहेत ह्या आसनाचे आणि जेंट्स आणि लेडीज ह्या दोघांच्या हेल्थसाठी खूपच छान असे फायदे आहेत. तर ह्या बद्धकोन आसनाच्या प्रॅक्टिसनी आपला जो पेल्विक रिजन आहे त्या पेल्विक रिजनवर खूप छान असा प्रेशर पडतो. पेल्विक रिजन आपल्या नाभीच्या खालील हा आपला एवढा जो एरिया आहे तर ह्या एरिया खूप छान अशी स्ट्रेचिंग होते, त्याच्यामुळे तिथल्या मसल्स ज्या आहेत त्या छान प्रकारे फ्लेक्झिबल होतात आणि आपल्या पेल्विक रिजन एरियामध्ये छान असा ब्लड फ्लो होतो. त्याच्यामुळे तिथल्या मसल्स ज्या आहेत त्या स्ट्रॉंग होऊन आपला पेल्विक एरिया जो आहे तो पूर्णपणे स्ट्रॉंग होतो. त्यामुळे ज्या महिलांना पिरियड संबंधित प्रॉब्लेम असतात जसे PCOD, PCOS, irregular periods येणे, त्याचप्रमाणे काही महिलांना प्रेग्नन्सी ठेवायसाठी सुद्धा प्रॉब्लेम जाते, तर त्यांच्यासाठी हा आसन जो आहे हा खूपच बेनिफिशियल आहे. त्याचप्रकारे काही जेंट्स लोकांना युरिन संबंधी जे प्रॉब्लेम्स असतात तर ह्या आसनाच्या प्रॅक्टिसनी युरिन संबंधित प्रॉब्लेम सुद्धा दूर व्हायला मदत होते. त्याचप्रकारे ह्या आसनाच्या प्रॅक्टिसनी आपले हिप्स आणि थाईजच्या मसल्स सुद्धा खूप छान प्रकारे स्ट्रेच होतात आणि त्याच्यामुळे त्या मसल्स सुद्धा फ्लेक्झिबल होऊन मजबूत होतात आणि आपल्या हिप्स आणि थाईजवरचा जो फॅट आहे तो सुद्धा कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे काही पुरुषांना जवळपास 50 एजच्या जवळपास प्रोस्टेट व्हायचा धोका असतो पुरुषांना, तर त्यांनी ह्या आसनाचा जर रेग्युलर अभ्यास केला, रेग्युलर प्रॅक्टिस केली तर त्यांना प्रोस्टेट व्हायचे जे चान्सेस असतात ते कमी होतील किंवा मग होणारच नाही प्रोस्टेट. तर ह्या आसनाचे असंख्य असे लाभ आहेत आणि हा जो आसन आहे तो आपल्या हिप ओपनिंगसाठी एकदम एक्सलंट आसन आहे. लेडीज लोकांचे बरेचसे प्रॉब्लेम्स जे आहेत ते ह्या आसनाच्या रेग्युलर प्रॅक्टिसमुळे दूर होतात. ह्या आसनाच्या रेग्युलर प्रॅक्टिसमुळे आपली रिप्रोडक्टिव्ह सिस्टम जी आहे ती छान प्रकारे इम्प्रूव्ह होते. तर आपण आता स्टार्ट करूया बद्धकोणासन. तर आपण आता बद्धकोणासन ह्या आसनाची प्रॅक्टिस करूया. त्यासाठी आपल्याला दोन्ही पाय असे सरळ करायचे आहेत. त्यानंतर आपला एक पाय आपण गुडघ्यातून मोडून घ्यायचा आहे आणि आपल्या पेल्विक रिजनच्या जवळ न्यायचा आहे. त्याचप्रमाणे दुसरा पाय सुद्धा गुडघ्यातून असा मोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपले हे पायाचे पंजे जे आहेत ते असे जोडून घ्यायचे आहेत एकमेकांना. त्यानंतर दोन्ही हात आपले असे इंटरलॉक करायचे आहेत आणि पायाच्या पंजांना असं पकडायचं आहे. आणि त्यानंतर आपली पाठ आणि आपली कमर जी आहे ती पूर्णपणे सरळ ठेवायची आहे आणि आपले गुडघे जे आहेत ते जमिनीला लावायचा प्रयत्न करायचा आहे.
आणि ह्या पोझिशनमध्ये आपल्याला 1 ते 3 मिनिटापर्यंत थांबायचं आहे. ज्यांना जास्त प्रॅक्टिस आहे ते 1 ते 5 मिनिटांपर्यंत सुद्धा थांबू शकतात. ज्यांना फ्लेक्झिबिलिटी नाही तर त्यांनी गुडघे जे आहे ते खूप खाली नाही वाकले तरी चालेल. पायाच्या खाली सपोर्टसाठी, गुडघ्यांच्या खाली सपोर्टसाठी पिलो वगैरे लावू शकता तुम्ही आणि त्यानंतर असं सरळ सरळ बसायचं आहे. त्यानंतर आपले पाय असे सरळ करायचे आहेत आणि आपल्या नॉर्मल पोझिशनमध्ये यायचं आहे. तर आता आपण सेकंड व्हेरिएशन करूया, त्याला आपण सुप्तबद्धकोनासन असे म्हणतो. तर सुप्तबद्धकोनासन करायसाठी आपल्याला सर्वप्रथम लेटायचं आहे. त्यानंतर आपले दोन्ही पाय गुडघ्यातून मोडून घ्यायचे आहेत आणि आपले दोन्ही पंजे जे आहेत ते एकमेकांना असे जोडायचे आहेत आणि आपले दोन्ही हात जे आहेत ते आपल्या थाईजवर ठेवायचे आहे. जर तुम्हाला जास्त फ्लेक्झिबिलिटी असेल तर आपले गुडघे जे आहे ते आणखी आपल्या पेल्विक एरियाच्या जवळ आणू शकता तुम्ही. जर कमी फ्लेक्झिबिलिटी असेल तर तुम्ही इथपर्यंत जरी ठेवले तरी याचा सुद्धा पुरेपूर फायदा तुम्हाला होतो. तर हा सुप्तबद्धकोनासन हा आसन करताना आपल्याला हा जो आपला एवढा पेल्विक एरिया जो आहे तर इथं छान असा प्रेशर फील होतो आपल्याला आसन करतानाच. त्याचप्रमाणे आपले हे हिप्स आणि हे आपल्या थाईज जे आहेत तर यांच्यावर सुद्धा खूप छान असा प्रेशर फील होतो आणि खूप छान असा ब्लड सर्क्युलेशन होतो ह्या एरियामध्ये. तर ज्यांना बसून वगैरे करायला खूप त्रास होतो किंवा बसून जास्त वेळपर्यंत राहता येत नाही तर त्यांच्यासाठी हा जो सुप्तबद्धकोनासन आहे हा खूपच चांगला आसन आहे आणि खूप सोपा सुद्धा आहे. फक्त लेटायचं आहे आपल्याला आणि दोन्ही गुडघे फक्त असे थोडे जवळ घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे हा आसन करताना जर काही लोकांना कमरेत जास्तच जर तणाव वगैरे फील झाला तर त्यांनी आपल्या दोन्ही गुडघ्यांच्या खाली पिलो सुद्धा ठेवू शकता. त्याचप्रमाणे आपल्या कमरेच्या खाली सुद्धा पिलो ठेवू शकता तुम्ही.
तर 1 ते 5 मिनिटापर्यंत तुम्ही ह्या पोझिशनमध्ये राहू शकता. त्यानंतर हळूहळू दोन्ही पाय सरळ करायचे आहेत आणि एका साईडला आपल्याला टर्न होऊन उठायचं आहे. तर ह्या सुप्तबद्धकोनासन आणि बद्धकोणासन ह्या आसनाचे खूप छान असे फायदे आहेत. तर तुम्ही रेग्युलर बेसिसवर ह्या आसनाची प्रॅक्टिस करा आणि पूर्णपणे ह्या आसनांचा फायदा घ्या. तर ह्या आसनाचे काही प्रिकॉशन्स आहेत. ज्यांना सायटिका आणि स्लिप डिस्क आहे तर त्यांनी ह्या आसनाचा अभ्यास अवॉइड करायचा. बाकी जे नॉर्मल लोक आहेत ते सगळे ह्या आसनाचा अभ्यास करू शकतात. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर काही क्वेश्चन वगैरे करायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये क्वेश्चन करा. Thank you.